Aai's Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मोमोज. तर इथे कोबी घेतलेली आहे अर्धा किलो, पाव किलो गाजर आणि इथे फरसबी घेतलेली आहे आणि इथे सिमला मिरची. इथे पनीर आहे अर्धा किलो, इथे एक वाटी कोथिंबीर आणि इथे लसूण आणि हिरवी मिरची आणि अद्रक टेचून घ्यायचं किंवा तुम्ही मिक्सरवर लावून घ्या. इथे चिली फ्लेक्स आहे आणि इथे काली मिरी आणि इथे चवीनुसार मीठ. इथे या भाज्यांवर आहे ना मीठ टाकायचं आणि पूर्णपणे मिक्स करून या भाजीतून पाणी काढायचं. इथे मैद्याचं पीठ आहे अर्धा किलो, चालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी कमी टाकायचं. इथे बघा भाजीतून असा पाणी काढून घ्यायचा. मीठ टाकल्यानंतर मग पाणी सगळं काढून घ्यायचा, पिळून घ्यायची भाजीला. हा पाणी आहे भाजीचा, तो तुम्ही या पाण्याचा सूप पण बनवू शकता. इथे चपातीच्या पिठामध्ये पण घेऊ शकता. इथे भाज्यातलं पाणी काढलेलं आहे बघा, अशी पूर्णपणे कुस्करून घ्यायची भाजी. हे पनीर किसून घ्यायचं बघा, अशी किसणी घ्यायची आणि छान असं किसून घ्यायचं. इथे पनीर आणि भाज्या आहेत ना मिक्स करायच्या. याच्यात काली मिरी टाकायची. इथे आपण लसूण अद्रक ठेचलेलं आहे ना, हिरवी मिरची ते टाकायचं. इथे चिली पेस्ट टाकायची. इथे कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. पूर्णपणे भाज्या आहेत ना मिक्स करायच्या. इथे स्टफिंग बघा तयार आहे, मळून घेतलेलं आहे, पूर्णपणे मळून झालेलं आहे. असे बघा चपाती लाटून घ्यायची, छोटी छोटीच पहिले लाटायची. इथे बघा आता कसा मोमोज बनवायचा. पूर्णपणे अशा कल्या पाडून घ्यायच्या. आता इथे परफेक्टली मोमोज बनलेला आहे बघा.
इथे मोमोज बघा पूर्णपणे झालेले. आता पूर्ण सगळे मोमोज बनवून घ्यायचे. पूर्णपणे आपले असे मोमोज झालेले आहेत आणि हे दोन चालणीमध्ये टाकलेले आहेत. तर पहिल्यांदा काय करायचं, चालणीला पीठ लावून घ्यायचं सुका, नंतर त्याच्यावर मोमोज ठेवायचं, मग आहे ना चालणीला चिकटत नाही. इथे पाणी गरम करून घ्यायचं. गरम केल्यानंतर इथे ही चालणी ठेवायची पाण्यामध्ये, त्याच्यावरून एक झाकण झाकून ठेवायचं. इथे पाणी बॉईल झालेलं आहे बघा, दुसऱ्या पातेल्यावर ठेवायचं आहे आणि फक्त मोमोज एक 10 मिनटं वाफवून घ्यायचं. इथे बघा 10 मिनटं झालेली आहे आणि छान असं मोमोज झालेलं आहे. तर आपण गॅस बंद करायचं आणि काढून घ्यायचं. चिकटलत नाही, काही नाही, छान एकदम निघतायत मोमोज परफेक्टली असं. आणि इथे आहे ना बघा चाजवन चटणी आहे. तर इथे पूर्णपणे मोमोज झालेले आहेत बघा. इथे मोमोज झालेले आहेत आणि ही चाजवन चटणी आहे, ही पण मी घरीच बनवलेली आहे. माझ्या चॅनलवर बघा 2-3 रेसिपी आहेत अशा चाजवन चटणीच्या. आणि परफेक्टली इथे मोमोज झालेले आहेत. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.